विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील 11वा पाठ आपली हवेची गरज हा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सभोवती सगळीकडे हवा पसरलेली आहे आणि हवेतील ऑक्सिजन आपण श्वसनासाठी वापरत असतो, त्यामुळेच आपण जिवंत राहू शकतो हे आपल्याला माहिती आहे. मग आपल्या हवेची गरज आपल्या सभोवतालच्या वातावरणातून आपण कशी भागवतो हे आता आपण समजावून घेऊया. त्याआधी आपल्याला एक कोडं दिलेलं आहे आणि ते कोडं आपण सोडवायचं आहे. चोहीकडे पसरली आहे तुमच्या आजूबाजूला, चोहीकडे पसरले आहे तुमच्या आजूबाजूला, दिसत नाही डोळ्यांना, लागत नाही हाताला, आहे तरी कोण मी, येईल का ओळखायला. आपल्याला प्रश्न विचारला आहे की मी सगळीकडं पसरलेली आहे, तुमच्या आजूबाजूला पसरलेली आहे, डोळ्यांना दिसत नाही, हाताला लागत नाही, मी कोण आहे, तुम्हाला ओळखता येईल का? तर आपल्याला याचं उत्तर माहिती आहे. याचं उत्तर आहे हवा. आपल्या आजूबाजूला हवा पसरलेली आहे, आपल्या हाताला लागत नाही, दिसतही नाही. ही हवेची वैशिष्ट्य या कोड्यातून आपल्याला सांगितलेली आहेत. एक कृती आपल्याला इथं सांगितलेली आहे. या कृतीमध्ये आपल्याला एक फुगा फुगवायला सांगितलेला आहे. आपण फुगा फुगवल्यानंतर आपल्याला समोर दिसतंय की तो फुगा जो आहे तो मोठा होतो, त्याचा आकार बदलतो. आपल्याला प्रश्न विचारलाय की तुम्ही फुग्यामध्ये काय भरता, तर त्याचंही उत्तर तुम्ही सहज सांगू शकता. त्याचं उत्तर आहे की आपण फुग्यामध्ये हवा भरतो. आपल्याला माहिती दिलेली आहे हवा, हवा आपल्या अवतीभोवती पसरली आहे. वाक्य लक्षात ठेवा, हवा आपल्या अवतीभोवती पसरलेली आहे. आपल्या अवतीभोवती काय पसरलं आहे, तर आपल्या अवतीभोवती हवा पसरलेली आहे. हवा आहे हे आपल्याला जाणवते. हवा आहे हे काय होतं, आपल्याला जाणवतं, पण हवा आपल्याला दिसत नाही हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आपण या आधीच्या पाठामध्ये हे देखील पाहिलं की शुद्ध पाण्याला रंग नसतो, शुद्ध पाण्याला वास नसतो, शुद्ध पाण्याला चव नसते. तसंच हवेला सुद्धा रंग नसतो, हवेला वास नसतो आणि हवेला चव नसते, हे लक्षात ठेवायचं आहे.
काही शब्द आपल्याला नवीन शिकण्यासाठी दिलेले आहेत. त्यातला पहिला शब्द आहे श्वास. श्वास म्हणजे काय हे आता आपण समजावून घेऊया. नाकाने आपण हवा आत घेतो. आपण हवा काय करतो? नाकानं आत घेतो, त्याला श्वास घेणे असे म्हणतात. आपण नाकानं हवा आत घेतो त्याला श्वास घेणे असं म्हणतात. आता दुसरा एक शब्द लगेच दिलेला आहे. श्वास या शब्दाच्या विरुद्धार्थी तो शब्द आहे उच्छ्वास. शब्द कसा लिहिलाय तो बघा. उच्छ्वास म्हणजे काय? तर आपण नाकाने हवा बाहेर टाकतो. हवा आत घेणे नाकाने म्हणजे काय? श्वास घेणे किंवा श्वास. आणि हवा बाहेर टाकणे म्हणजे उच्छ्वास सोडणे. लक्षात ठेवायचं आहे. नाकाने हवा बाहेर टाकणे याला उच्छ्वास सोडणे असे म्हणतात. आता श्वसन. श्वसन म्हणजे काय? तर श्वास आणि उच्छ्वास, श्वास आणि उच्छ्वास या दोन्हींचा मिळून श्वासोच्छ्वास बनतो. श्वासोच्छ्वास या शब्दामध्ये दोन शब्द आहेत, एक श्वास आणि दुसरा उच्छ्वास. आपण न थांबता सतत श्वासोच्छ्वास करत असतो त्याला श्वसन असे म्हणतात. श्वसन म्हणजे काय? तर आपण न थांबता श्वासोच्छ्वास करत असतो याला श्वसन असं म्हणतात. आपल्याला दोन चित्र दाखवलेले आहेत. श्वास घेणे म्हणजे काय आणि उच्छ्वास म्हणजे काय? आपण नाकावाटे हवा आत घेतो याला श्वास म्हटलेला आहे आणि नाकावाटे शरीरातील हवा बाहेर सोडतो याला उच्छ्वास म्हटलेला आहे. श्वास आणि उच्छ्वास या दोन शब्दांनी मिळून श्वासोच्छ्वास हा शब्द तयार होतो. आणि हवा आत घेणे आणि बाहेर सोडणे या क्रिया आपण न थांबता सतत करत असतो यालाच श्वसन असे म्हणतात. आता बघा, आपल्याला प्रश्न विचारला आहे, शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना का दिसते? या आधीच्या वाक्यातच या प्रश्नाचं उत्तर आहे. आपली श्वसनाची क्रिया म्हणजे बाहेरची हवा आत घेणे म्हणजे श्वास घेणे आणि उच्छ्वास टाकणे, शरीरातील हवा बाहेर टाकणे याला उच्छ्वास म्हणतो आपण. तर श्वासोच्छ्वासाची क्रिया ही न थांबता सतत चालू असते. आपण झोपलो तरी चालू असते. त्यामुळं काय होतं, शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना आपल्याला दिसते.
आता एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की आपण श्वासोच्छ्वास का करतो? श्वासोच्छ्वास करण्याची कारणं कोणती आहेत? तर आपल्या शरीराचं काम व्यवस्थित चालायला हवं, त्यासाठी आपल्याला हवेची गरज असते. आपल्या शरीराचं कामकाज व्यवस्थित चालायला हवं यासाठी आपल्याला हवेची गरज असते आणि त्यामुळं आपण श्वास घेताना हवा आत घेतो. त्याचप्रमाणे हवेमुळं आपल्याला ताजेतवाने वाटते. शरीराची कामे व्यवस्थित होण्यासाठी आवश्यक तो जोम हवेमुळे मिळतो. काय होतं, शरीरात हवा घेतल्यामुळं आपल्या शरीराला ताजंतवानं वाटतं, जोम मिळतो. जोम मिळतो म्हणजे काय? उत्साह मिळतो. जोम या शब्दाचा अर्थ आहे उत्साह. शब्द लक्षात ठेवा, जोम. जोम या शब्दाचा अर्थ आहे उत्साह. मग आपण काय करतो, शरीरामध्ये हवा जेव्हा घेतो त्यावेळी आपल्याला जोम वाटतो, उत्साह मिळतो. आणि माणसाप्रमाणेच इतर सजीवांना देखील, माणसाप्रमाणे इतर सर्व सजीवांना देखील हवेची गरज असते, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर कुत्र्याची छाती देखील आपल्याला वर खाली होताना दिसते. आपल्या सभोवतालच्या सगळ्या सजीवांना जगण्यासाठी हवेची गरज असते आणि त्याच्यावरूनच आपल्याला कळतं की सगळे प्राणी श्वसन करतात. प्राणी श्वसन करतात हे आपल्याला कसं कळतं, तर आपल्या आजूबाजूच्या प्राण्यांची छाती देखील वर खाली होताना आपल्याला दिसते. त्यावरून आपल्याला कळतं की सर्व प्राणी श्वसन करतात. एक आपल्याला छानसं चित्र दाखवलेलं आहे आणि माहिती पण दिलेली आहे. माहीत आहे का तुम्हाला, मासे पाण्यात राहतात. मासे काय राहतात? पाण्यात राहतात. आणि मग ते सुद्धा श्वसन करतात. मग हवा आत कशी घेतात? जर ते पाण्यात असतील तर पाण्यामध्ये हवा मिळत नाही हे आपल्याला माहिती आहे. पण हे लक्षात घ्या की मासे काय करतात, मासे पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करू शकतात. मासे काय करतात, पाण्यात जी हवा विरघळलेली आहे त्या विरघळलेल्या हवेचा वापर करतात आणि श्वसन करतात. काही लोक पाण्याने भरलेल्या काचेच्या पेटीत मासे पाळतात. काही लोक काय करतात, पाण्याने भरलेली काचेची पेटी असते त्याच्यामध्ये मासे पाळतात. पेटीतले मासे श्वासोच्छ्वास करत असतात आणि श्वासोच्छ्वासासाठी लागणारी हवा मासे काय करतात, पाण्यातून घेत असतात. त्यामुळं काय होतं, त्या ठराविक पाण्यातली जी हवा आहे ती कमी होऊ लागते. मग हवा संपली तर मासे मरून जातील. म्हणून काय केलं जातं, तर जी काचेची पेटी आहे त्या काचेच्या पेटीमध्ये पाण्यामध्ये सतत हवा सोडावी लागते, सारखी हवा सोडली जाते. आपण बघितलं असेल की काचेच्या पेटीमध्ये जिथे मासे ठेवलेले असतात तिथे एक छोटासा पाईप असतो आणि त्या पाईपमधून सातत्यानं त्यामध्ये हवा जात असते. अशा पेटीमधून पाण्यातून आपल्याला एकसारखे बुडबुडे येताना दिसतात. ते त्यामुळंच, कारण ते हवेचे बुडबुडे असतात. ती हवा पाण्यामध्ये जाते, पाण्यात थोड्या प्रमाणात विरघळते आणि तीच विरघळलेली हवा माशांना उपयोगी पडते. आता एक प्रयोग दिलेला आहे आपल्याला. एका पेल्यामध्ये अर्ध्याहून अधिक स्वच्छ पाणी घ्या, त्यामध्ये वर्तमानपत्राच्या कागदाचा एक छोटा तुकडा घ्या, त्याची एक बारीक सुरळी बनवायची आहे आणि त्या सुरळीचे एक टोक पेल्यातील पाण्यात बुडवा आणि पाण्यात फुंकर मारा. काय लक्षात येईल? तर पेल्यातील पाण्यात काय येतात? बुडबुडे येतात. पेल्यातील पाण्यामध्ये बुडबुडे येतात. याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं? तर आपल्याला हे लक्षात येतं की फुंकरीतून हवा पाण्यात शिरली, म्हणजे आपल्या तोंडातील हवा ही पाण्यामध्ये गेली आणि मग ती बुडबुड्यांच्या रूपाने बाहेर पडली. लक्षात ठेवायचं आहे, ती जी हवा आहे आपण फुंकर मारलेली ती बुडबुड्यांच्या रूपानं बाहेर पडलेली आहे. या ठिकाणी आपण हवेविषयी थोडी माहिती समजावून घेतली. मग आपण काय शिकलो? तर आपण हे शिकलो की हवा सर्वत्र असते, हवा सगळीकडे असते, हवा डोळ्यांना दिसत नाही, हवेला रंग नसतो, वास नसते आणि चवही नसते आणि सजीवांना श्वासोच्छ्वासासाठी हवेची गरज असते. या सगळ्या गोष्टी आपण आजच्या पाठामध्ये शिकलेलो आहोत. आता हे लक्षात ठेवा की शुद्ध हवा मिळवण्यासाठी दररोज काही वेळ पटांगणात खेळावे. मोकळ्या जागी दररोज खेळायचं असतं, म्हणजे आपल्याला शुद्ध हवा मिळते. बाळांनो, आज शिकवलेला धडा हा तुम्हाला निश्चितपणे समजला असेल. यावरचा स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे आणि हा पाठ व्यवस्थित समजावून घ्यायचा आहे. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.